परिपाठांतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
आजच्या परिपाठांतर्गत मी पुस्तक करणार पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे जॉन्स ॲपल सीड. याचे प्रकाशन केले आहे अमेरिक अमेरिककडून कडून. यामध्ये दिलं आहे की जॉन हा लहानपासून त्याला पिंक ॲपल खायची फार आवड होती आणि तो ते त्याला फारच आवडायचे, म्हणून तो लहानपणीपासूनच झाडं लावायची असं त्या त्याची इच्छा होती. आणि तो मोठा होऊन मोठा झाला तेव्हा तो त्याच्या आईवडिलांना सांगतो की मला गुलाबी गुलाबी ॲपल्स फार आवडतात, म्हणून मी जागोजागी त्यांचे झाडं लावणार. आणि तो त्याच्या आईवडिलांना सगळं सांगून पोतेभर बिया घेऊन वेगवेगळ्या गावात जाऊन झाडं लावतो. आणि त्यामधून मला शिकायला भेटलं की शिकायला भेटलं की आपण पण झाडे लावली पाहिजे. आणि हे पुस्तक गजानन थत्ते या सरांनी आम्हाला पाठवले, त्यांचे फार फार आभार. आणि हे पुस्तक इंग्रजीमधून आहे. आतापर्यंत मी बरेच पुस्तक मराठीमधून वाचले, खूप खूप पुस्तक मराठीमधून वाचले, पण ज्या ज्या दिवशी ग ड ज्या दिवशी स सरांनी हे आम्हाला पुस्तक पाठवले त्या दिवशीपासून आम्हाला पण इंग्रजी वाचता आली, इंग्रजीचे पुस्तक वाचता आले वाचता आले. त्यां त्यातील शब्द कसे घडत शब्द कसे आहेत आणि त्यामध्ये त्यांचा उच्चार, त्यांना काय म्हणायचं ते आम्हाला या ब या पुस्तकातून कळालं. हे पुस्तक मी वाचलं. या पुस्तकातून जॉन जॉन हा फार छान मुलगा होता होता आणि ते झाडे लावाय झा झाडे लावायला त्याला फार आवडायचे. हे मला या पुस्तकातून शिकायला भेटलं. हे पुस्तक फार छान आहे आणि स त्या स सरांचं मी फार फार आभार मानते की त्यांनी आम्हाला हे पुस्तक पाठवले. धन्यवाद.